तुम्हाला माहीत आहे का, मॅगीपेक्षा झटपट होणारा अनेक पदार्थ आहे, ते म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या. अगदी मराठ मोहळा असा हा पदार्थ झटपट होतो आणि चवीला सुद्धा जबरदस्त लागतो. तर ह्या काचऱ्या जेवणामध्ये असल्यानंतर 2 भाकरी जास्त जाणार याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर हे 2 बटाटे घेतलेत, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे आणि धुवून घेतल्यानंतर ह्यावरची साल काढायची. तर काही ठिकाणी असंच अखंड बटाट्याच्या काप केले जातात चिप्ससारख्या आणि मग काचऱ्या केल्या जातात. तर मी खास माझ्या मुलांच्या डब्यासाठी काचऱ्या करत आहे. लहान मुलं आहेत आणि त्यांना तुकडे मोडून एक एक घासाबरोबर खाण्यासाठी अशा बारीक मी काप करत आहे. तर बटाटे भाजीला सुद्धा मागे सारील चवीला अशा पद्धतीने ह्या काचऱ्या छान होतात. तर कमी साहित्यामध्ये चमचमीत कोणता पदार्थ तुम्हाला खायचा असेल तर नक्कीच ह्या काचऱ्या ट्राय करा, म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या. तर बघा अशा पद्धतीने मी काप करून घेतले आहेत डब्यासाठी. लहान मुलांसाठी अशा पद्धतीने कट करून घ्या. तर आपण मोठे खाणार असाल तर चिप्ससारखे आकार केले तरी सुद्धा चालतात. तर बघा आपण बटाटे चांगले सोलून कट करून घेतले आहेत. शेगडी चालू केली आहे, त्यामध्ये घालायचं तेल. पॅन ठेवून गॅसवर 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे. दोन्हीही चांगलं तडतड उडायला लागलं की त्यामध्ये घालायचा बटाटा. तर ह्यामध्ये कांदा घालायची गरज नाही, टमाटर घालायची गरज नाही, शेंगदाण्याचं कूट. अगदी 5-6 साहित्यामध्ये जबरदस्त अशी रेसिपी तयार होणारी म्हणजे बटाट्याच्या काचरा आणि विशेष म्हणजे चवीला भयानक जबरदस्त लागते. तर ह्या काचऱ्या गरमागरम भाताबरोबर, चपाती किंवा भाकरीबरोबर खाल्ली की खूप छान टेस्ट लागते आणि पोट पण व्यवस्थित भरलं जातं. तर थोडंसं मीठ घालून हे चांगलं वाफवून घेतलं आहे. तर फोडणीमध्ये जिरं, मोहरी घालून ह्या बटाटा चांगला भाजला आहे आणि मीठ घालून हे थोडंसं 5-10 मिनटं वाफवल्यानंतर ह्यामध्ये घातलं आहे गरम मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर आणि हळद. तर ह्यामध्ये घरगुती लाल तिखट घालायची सुद्धा गरज नाही, तर लाल काश्मीर मिरची पावडरनं सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर दिसायला किती देखणा दिसत आहे बघा ह्या काचऱ्या. तर चांगल्या परतून घेऊया तेलकट अशा काचऱ्या. तर शिजतात सुद्धा, बटाटा लवकर शिजला जातो आणि कमी वेळात झटपट होणारी रेसिपी आहे. म्हणूनच म्हणले मॅगीपेक्षा झटपट होणारी रेसिपी अनेक आहे, ते म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या. तर थोडंसं बटाटा तर शिजलाच आहे, तर लाल काश्मीर मिरची पावडर शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि कोथिंबीर घालून हे वाफवून घ्यायचं. बघा ह्यातलं पाणीसुद्धा आटलं आहे आणि काचऱ्या पण खूप छान दिसत आहेत. तर शिजलेल्या अगोदरच आहेत, कारण की बटाटा लगेच शिजला जातो. तर बटाट्याच्या काचऱ्या एक 10 ते 15 मिनिटात तयार होतात. तुम्हाला जेवणात भूक तर लागली असते, वेळ कमी असतो, त्यावेळेला ह्याही रेसिपी नक्कीच ट्राय करा. ज्या भगिनी जॉबला जातात किंवा ज्यांचे मिस्टर जॉबला जातात त्यांच्या डब्यासाठी झटपट होणारी रेसिपी ह्या काचऱ्या नक्कीच ट्राय करून द्या डब्याला. तर प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तर खास माझ्या मुलांसाठी हे पातळ मी काप केले आहेत. तर एक एक ठिकाणी मोठे काप केले जातात, पातळ असे काप केले जातात चिप्ससारखे आणि मग त्या काचऱ्या केल्या जातात. तर लहान मुलांना कसं प्रत्येक घासाला एक काचरी लागावी म्हणून असे छोटे मी काप केले आहेत. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही घरामध्ये ट्राय करा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला जबरदस्त लागणारी आहे. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.